नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत swarde या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी पाण्याच्या मधोमध असलेलं जे मंदिर आहे ना ते आज आपण बघणार आहोत. तर तिथपर्यंत कसं जायचं या सर्व काही गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर एकंदरीत चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत सावर्ड्याच्या दिशेने, जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं इंट्रोमध्ये. आणि कसं आहे ना, सर्वात पहिल्यांदा आपल्याला वहाळपाटा या ठिकाणी जावं लागेल आणि मग तिथूनच म्हणजे आपल्याला जायचं आहे शिरंबे या ठिकाणी, तर तिकडे आपल्याला जाता येईल. तर आता सर्वप्रथम आपण बघू शकता मुंबई गोवा महामार्गावर मी आहे, म्हणजे गोवा साईडला आता आपण चाललेलो आहोत. आणि आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे अर्धा ते एक तासामध्ये आपण सावर्ड्यामध्ये पोहोचून जाऊ. मग तिथे गेल्यावरच मी ज्या काय बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला सांगतो. तर मित्र, आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत वहाळपाट्यातून आतमध्ये, म्हणजे आत्ताच मी मुंबई गोवा महामार्गावरून राईट मारून आतमध्ये आलेलो आहे. आणि इथून शिरंबे जवळजवळ पंधरा किलोमीटर, आणि शिरंब्यातून जे मंदिर आहे म्हणजे मल्लिकार्जुन मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. ते मंदिर आहे जवळजवळ तिथून दोन किलोमीटर, म्हणजे पकडून चला सोळा ते सतरा किलोमीटर अंतर आपल्याला अजून जायचं आहे आतमध्ये. तर आता आपण तिथेच चाललेलो आहोत. पाऊस पण आज बऱ्यापैकी आहे, हे बघा मस्त अगदी क्लायमेट झालेलं आहे. असंच राहिलं पाहिजे बस, कारण आज कसं आहे तन्मयकडे रेनकोट नाही आहे, फक्त माझ्याकडे रेनकोट आहे, त्यामुळे. तर चला मध्ये काय काय गोष्टी आज पाहायला मिळतात ना आज आपल्याला, त्या आपण बघूया. तर मित्र, आता आपण चाललेलो आहोत शिरंबेच्या दिशेने आणि जाता जाता म्हटलं जरा थोडं बोलावंसं वाटलं. जबरदस्त रोड आहे मित्र, आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला संपूर्ण ही अशी घनदाट, म्हणजे जंगलच म्हणू शकता तुम्ही, हे संपूर्ण असं घनदाट आणि जबरदस्त वाटतंय. मेन म्हणजे रेंज देखील फुल आहे आणि श्रावण चालू झाला आहे आणि श्रावणामध्ये पावसाचं येणं आणि जाणं हा जो एक म्हणतात ना आपण जो खेळ असतो तो खरोखर पाण्यासारखा असतो मित्र. हे बघा तिकडे ऊन पडलंय आणि तिकडे ढग अगदी असे काळसर झालेले आहे, जबरदस्त वाटतंय. आता थोड्याच वेळामध्ये आपण शिरंबे या ठिकाणी पोहोचून जाऊ.
तर मित्र, आता आपण पोहोचलो बरोबर वहाळपाट्यातून सरळ आपण आलो आणि हे बघू शकता इकडे लिहिलेलं आहे शिरंबे. तर आता आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. तर आता आपण इकडूनच जाऊया. जवळजवळ माझ्या मते एक ते दोन किलोमीटर अंतर एवढं असणार आहे आतमध्ये. आणि आजूबाजूला बघू शकता आत्ता इकडे जरा जरा थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे, मगासपर्यंत काय पाऊस नव्हता. हे बघा, तर मी थांबला ना, तर आता आपल्याला इकडूनच आतमध्ये जायचं आहे, मग आपण पोचूनच जाऊ. तिकडे पुढे पोस्टर देखील लावलेलं आहे मंदिराचं, मल्लिकार्जुन जे मंदिर आहे ना मित्रांनो, त्या मंदिराला आज आपण भेट द्यायला चाललेलो आहोत. तर चला, थोडंच अंतर राहिले, डायरेक्ट तिकडेच भेटतो.
तर मित्रांनो, आता आपण त्या मंदिराच्या इथे आलेलो आहोत. बघू शकता श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर. तर आता हा इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. खूप मस्त असं मित्र हो मंदिर आहे. तर चला आतमध्ये जाऊया, सर्वप्रथम दर्शन घेऊया. तर पाहू शकता मित्र, हा संपूर्ण असा काहीसा मंदिराचा परिसर आहे आणि बरोबर पाण्याच्या मधोमध असलेलं हे श्री मल्लिकार्जुन मंदिर जे तुम्ही आता बघत आहात. हे बघा, हे संपूर्ण असं पाणी आहे चारी साईडला आणि मध्ये हे असं मंदिर आहे. इकडून मंदिरामध्ये जायला प्रवेश आहे. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया, सर्वप्रथम दर्शन घेऊया, मग आजूबाजूचा जो परिसर आहे ना मित्रांनो, तो मी तुम्हाला दाखवतो. तर मित्र बघू शकता संपूर्ण अगदी असं हे पाणी आहे मंदिराच्या बाजूने जे आपण आता बघतोय. तर आता आपण वरती जाऊया, ह्या साईडला देखील मंदिर आहे. तर आता इकडे दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आताच आपण श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर पाहिलं. खूप छान असं मित्रांनो हे मंदिर आहे. आणि कसं आहे ना, आता श्रावण चालू झाला, त्यामुळे मंदिरामध्ये हळूहळू आता पर्यटकांची गर्दी देखील वाढेल. खूप सुंदर मंदिर आहे मित्र हो. तर जर तुम्ही कुठे जवळपासचे असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. आणि कसं आहे ना, तिथे यायचं कसं, सर्व या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेतच. तर एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. आणि कोकणातल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल हे सबस्क्राईब करून टाका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.